मेरा देश अगर मजबूत है तो पहचान मजबूती से ही होगी. लगाओ जितनी चाहे ताकद, ये मजबूती नहीं टूटेगी. मी लोकांनी घरं बनवावीत म्हणून बिझनेस चालू करतोय, लोकांची घरं तोडण्यासाठी नाही. जेव्हा माझा बिझनेस सुरू होईल तेव्हा लोकांची घरं तोडली तरी तुटणार नाहीत. मित्रांनो, आज ज्या व्यक्तीबद्दल आपण बोलणार आहोत त्यांच्या प्रवासात आपल्याला market research, public relationship, sales skills, customer problem solving skills, resources कसे युटिलाइज करायचे, जिद्द आणि समस्यांवर नवीन मार्ग कसे शोधले जातात, हे सर्व काही पाहायला मिळणार आहे. गव्हर्नमेंटने साथ सोडली, माफिया लोकांनी त्रास दिला, लोकल डीलर्सने प्रोडक्ट विकण्यासाठी हात वर केले, तरीसुद्धा या सर्व समस्यांवर मात करून त्यांनी आपला एवढा मजबूत ब्रँड बनवला की तो ब्रँड आज भारताचा सर्वात मजबूत ब्रँड म्हणून ओळखला जातो आणि त्याचं नाव आहे Ambuja Cement. आणि ज्यांनी हा ब्रँड बनवला त्या व्यक्तीचं नाव आहे Narotam Sekhsaria. मूळचे गुजरातचे असणारे Narotam Sekhsaria यांचा सिमेंट उद्योगाशी कसलाही संबंध नव्हता. चाळीस वर्षापूर्वी ते कापसाचा बिझनेस करत असायचे, पण त्यांनी तरीही सिमेंटच्या उद्योगात उतरण्याचा निर्णय घेतला. आज त्यांनी हा निर्णय का घेतला? तर त्यांनी आपण करत असलेल्या बिझनेसचे ब्राईट फ्युचर बघितले. कारण ऐंशीच्या दशकात भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं विकसित नव्हतं, पण येत्या काळात देशभरात इन्फ्रास्ट्रक्चर चांगलाच वेग धरेल, जिथे सिमेंटची मोठ्या प्रमाणावर मागणी वाढेल, हे त्यांनी ओळखलं होतं. बिझनेस सुरू करताय ना, मग ही स्टेप मात्र कधीच मिस करू नका. सर्वात पहिली स्टेप हीच आहे की आपला बिझनेस येणाऱ्या काळात प्रॉफिटेबल राहील की नाही याचा योग्य अंदाज घ्या. शेखसरिया यांना या बिझनेसचा बी पण माहिती नव्हता, त्यामुळे त्यांनी एखाद्या मोठ्या कंपनीचा सल्ला घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी बॅग भरली आणि डायरेक्ट गेले आंध्रा सिमेंट म्हणजेच जे पी ग्रुपकडे. तिथे त्यांनी आवश्यक असं मार्गदर्शन घेतलं. आता एखादा प्रतिस्पर्धी मार्केटमध्ये येत असेल तर आपल्या उत्पादनाच्या विक्रीवर त्याचा परिणाम होईल म्हणून एखाद्या कंपनीने त्यांना मार्गदर्शन केलं नसतं, पण जे पी ग्रुप यांनी मार्गदर्शन केलं. इथे आपली बिझनेसच्या सुरुवातीची दुसरी लेवल पार केली, ती म्हणजे जे लोक त्या संबंधित क्षेत्रात काम करतायत आणि मोठे आहेत त्यांचा सल्ला घेणं आणि मार्गदर्शन घेणं. जे पी ग्रुपने त्यांना उत्तर प्रदेशमध्ये प्लॅन्ट सुरू करण्याचा सल्ला दिला. त्याच्या मागे कारण होतं, ते म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये लाईमस्टोन आणि लेबरसुद्धा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होते. त्यासाठी ते उत्तर प्रदेशच्या मंत्रालयात गेले. ते त्यांनी पूर्ण दिवस मंत्रालयाच्या बाहेर अपॉइंटमेंटसाठी वाट पाहिली. जेव्हा त्यांना अपॉइंटमेंट मिळाली तेव्हा पुढील अधिकारी त्यांना म्हणाला, माझ्या सेक्रेटरीला फाईल द्या, आम्ही बघून घेऊ. इथे त्यांना पहिल्या घासालाच खडा लागला, कारण यू पी गव्हर्नमेंटने त्यांच्या प्रोजेक्टमध्ये कसलाच रस दाखवला नाही. त्यानंतर ते पाहिजे तर माघार घेऊ शकत होते, पण त्यांनी भेट दिली I D B आयच्या चेअरमनला. I D B आयच्या चेअरमनने त्यांना गुजरातमध्ये प्लॅन्ट सुरू करण्याचा सल्ला दिला. त्यामुळे ते परत गुजरातला गेले. गुजरातच्या मंत्रालयात त्यांनी सेम प्लॅन सांगितला आणि चक्क गुजरात गव्हर्नमेंट त्यांच्या बिझनेसमध्ये पन्नास टक्के पार्टनरशिपने इन्व्हेस्टमेंट करायला तयारसुद्धा झाले. आता त्यांना राहिलेल्या इन्व्हेस्टमेंटसाठी इन्व्हेस्टर उभे करायचे होते. त्यासाठी त्यांनी इन्व्हेस्टरला प्रॉपर ब्लूप्रिंट सांगितली, बिझनेस प्लॅन सांगितला, प्लॅनची कॅपॅसिटी किती असणार आहे आणि भारतात इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात कशी क्रांतिकारी लाट येणार आहे हे त्यांनी इन्व्हेस्टर्सना पटवून सांगितलं आणि इन्व्हेस्टर्स इन्व्हेस्टमेंट करायला सुद्धा तयार झाले. यानंतर गरज होती त्यांना व्यवसायासाठी लायसन्स घेण्याची. एका सिमेंट प्लांटचे लायसन्स घेण्यासाठी त्या काळी कमीत कमी सहा महिन्यांचा कालावधी लागायचा.
अशातच त्यांना एका मित्राकडून कळलं की कोणीतरी एका व्यक्तीने अंबुजा सिमेंट नावाने सिमेंटचं लायसन्स ऑलरेडी घेऊन ठेवलं आहे, पण त्यांचा अजून तरी वापरच केला नाही. चालून आलेला चान्स कोण सोडेल? शेखसरिया यांनी ते लायसन्स खरेदी केलं आणि त्यांच्या बिझनेस सुरुवात सहा महिने अजून जवळ आली. आता बिझनेसचा प्लॅन तयार होता, इन्व्हेस्टर्स तयार होते, लायसन्स पण तयार होतं, फक्त प्लांटसाठी जागेची गरज होती. नेमकं याच वेळी गुजरातच्या गव्हर्नमेंटने हात वर केले. याचं कारण असं होतं की गव्हर्नमेंट जी जागा प्लांटसाठी खाली करत होती त्या ठिकाणी लोकांची शेती आणि वस्ती होती. गव्हर्नमेंट बळजबरीने ती जागा खाली करत होते. जेव्हा हे शेखसरिया यांना समजलं तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी जाऊन सर्व लोकांची माफी मागितली आणि ती जागा घेण्यासाठी गव्हर्नमेंटला नकार दिला. आणि तेव्हा ते म्हणाले, मी लोकांना घरं बनवावीत म्हणून बिझनेस सुरू करतोय, लोकांची घरं तोडण्यासाठी नाही. आणि जेव्हा माझा बिझनेस सुरू होईल तेव्हा लोकांची घरं तोडली तरी तुटणार नाहीत. यानंतर त्यांनी दुसऱ्या एका ठिकाणी जिथे शेतकरी शेती करत होते पण कमी प्रमाणात शेती चालायची, अशा ठिकाणी त्यांनी दुप्पट दाम देत तिथली जमीन खरेदी केली. त्यामुळे गुजरात गव्हर्नमेंट त्यांच्यावर नाराज झाले. गव्हर्नमेंटने त्यांच्या प्लॅनचा विरोध केला. लोकल डीलर्सने जास्त पैशामध्ये जमिनी खरेदी केल्यामुळे त्यांना त्रास दिला, पण त्यांनी तरीही कोणाच्याही भावना न दुखावण्याच्या हेतूने दुप्पट पैसे देऊन सुद्धा जमिनी खरेदी केला. आता वेळ होती प्लॅन सुरू करण्याची. प्लॅन सुरू करतानाची प्रायोरिटी होती की प्लॅनमध्ये कसल्याच प्रकारची डस्ट नसायला पाहिजे. जेथे सिमेंटची क्लेन भट्टीमध्ये दाबली जाते तेथील जागा त्यांनी पूर्णपणे पॅक बंद करून घेतली, जेणेकरून कामगारांना आणि आसपासच्या लोकांना त्यांचा कसलाच त्रास होणार नाही. त्याचबरोबर स्थानिकांना प्रदूषणाचा त्रास होऊ नये म्हणून प्लॅन्टमध्ये त्यांनी गुलाबाची बागच लावून टाकली. यातून त्यांचे पब्लिक रिलेशन कसे होते हे आपल्याला पाहायला मिळतं. माझ्या बिझनेसचा मला फायदा होतोय खरं, पण त्यामुळे कोणालाही त्रास होऊ नये याची सुद्धा त्यांनी खात्री करून घेतली. एका सिमेंटच्या दुकानात जेवढी डस्ट असते ना, त्यापेक्षा कमी डस्ट ही अंबुजा सिमेंटच्या प्लॅन्टमध्ये होती. बिझनेस वाढवण्यासाठी नवीन इक्विपमेंटची खरेदी करण्यापेक्षा आहे त्याच इक्विपमेंटची कॅपॅसिटी वाढवण्याचा प्रयत्न या विचाराचा शेखसरिया यांनी निर्णय घेतला. प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी ते नवीन मशीन खरेदी करण्यापेक्षा क्लेनच्या मशीनची लांबी वाढवली आणि तिथेच ही प्रोडक्टिव्हिटी त्यांनी वीस टक्क्यांनी वाढवली. आज त्यांच्यापुढे दोन प्रॉब्लेम होते. एक म्हणजे डिस्ट्रीब्युशन. नवीन कंपनी असल्यामुळे डीलर्स सिमेंट विक्री करण्यासाठी पुढे येत नव्हते. त्यासाठी त्यांनी एंड कस्टमरचा विचार केला आणि सिमेंट खरेदी करताना त्यांना काय प्रॉब्लेम्स येतात याकडे लक्ष दिलं. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की सिमेंटच्या ज्या गोण्या असतात त्यातून खूप धूळ उडते, ज्यामुळे ग्राहकांपर्यंत सिमेंट पोचेपर्यंत पन्नास किलोच्या गोणीमध्ये सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस किलो सिमेंट वाचायचं. त्यासाठी त्यांनी यावर उपाय शोधून काढला की अंबुजा सिमेंटच्या गोणीच्या आतील बाजूला नायलॉनचे कव्हर चढवायला सुरुवात केली. त्यामुळे थोडे पण सिमेंट बॅगच्या बाहेर येत नव्हतं. कस्टमरचा पेन एरिया त्यांनी ओळखला, त्यामुळे त्यांचे कस्टमर्स वाढले, मागणी वाढली आणि त्यामुळे डीलर्सने सुद्धा विक्री करण्यासाठी होकार दिला. यासाठी प्रोडक्ट विकण्यासाठी कस्टमरचे पेन एरियाज मात्र नक्की ओळखा. दुसरा प्रॉब्लेम हा होता की सिमेंटच्या निर्मितीसाठी लागणारा कोळसा प्लॅन्टपर्यंत येण्याआधीच लोकल माफिया ती चोरी करायची. यावर उपाय म्हणून त्यांनी कोळसा प्लॅन्टपर्यंत घेऊन येण्याचा मार्गच बदलला. आपल्या मुंबईच्या मित्रांकडून कोळसा खरेदी करायला चालू केलं.
ज्यामुळे फक्त वीस ते तीस टक्क्यांपर्यंतच कोळशाची चोरी होत असायची. इथेही त्यांच्या समस्या संपल्या नव्हत्याच. बिझनेसमॅनच्या समस्या मारुतीच्या शिफ्टीसारख्या संपत नसतातच. एक समस्या सोडवली की दुसरी समस्या निर्माण झाली म्हणून समजा. आता शेखसरिया यांनी फोकस केला होता मार्केटिंगवर. मार्केटिंग करण्यासाठी त्यांनी आपलीच एक टीम तयार केली आणि सर्वे करायला सांगितला. त्या काही सर्वे करण्यासाठी त्यांनी दीड लाख रुपये खर्च केला आणि सर्वेनुसार त्यांच्या असं लक्षात आलं की लोकांना सिमेंटमध्ये स्ट्रेंथ हवी होती, ताकद हवी होती. त्यासाठी त्यांनी रिसर्च केला आणि फॉर्म्युला मिळाला सिमेंटला अधिक स्ट्रेंथ देण्याचा. यासाठी त्यांनी लाईमस्टोनला अजून बारीक करायला सुरुवात केली. आता स्ट्रॉंग सिमेंट मिळाल्यानंतर त्यांनी चालू केलं आपलं मार्केटिंग. टी व्हीच्या अशा काही ॲड्स त्यांनी बनवल्या की सर्व प्रकारच्या ऑडियन्सना अंबुजाबद्दल माहिती मिळाली. त्यात त्यांची एक कॉमन लाईन असायची,
भैया ये दीवार टूटती क्यों नहीं है?
भैया ये दीवार तुटती क्यों नहीं है. त्यांनी आपल्या ब्रँडची टॅगलाईनसुद्धा एकदम जबरदस्त बनवली आणि ती म्हणजे विराट कंप्रेसिव्ह स्ट्रेंथ, जी लोकांना खूपच आकर्षक वाटली. यानंतर त्यांची विक्री ज्या प्रकारे वाढली त्यांच्या बिझनेसमधली सर्वात मोठी क्रांती होती. त्यांनी फक्त अर्बन एरिया नाही टार्गेट केला तर ग्रामीण भागात सुद्धा ॲडव्हर्टायझिंग केली. त्यासाठी त्यांनी नवीन असलेल्या घरांच्या भिंतींवर आपल्या ब्रँडचे पेंटिंग फ्रीमध्ये करून दिले. त्यामुळे रस्त्याच्या कडेला, गावांमध्ये अंबुजा सिमेंटच्या जाहिराती घरांच्या भिंतीवरती जबरदस्त वाढल्या. अंबुजाचा चांगलाच ब्रँड अवेअरनेस झाला. इथे तुम्हाला असं लक्षात येईल की बिझनेससाठी मार्केटिंग किती महत्त्वाची असते. यानंतर अंबुजा सेल्स एवढा वाढला की प्रतिस्पर्ध्यांना, डीलर्सना जास्त मार्जिन देऊन आपले सिमेंट विकायला लागले. हे जेव्हा शेखसरिया यांनी समजले तेव्हा त्यांनी आपली अशी स्ट्रॅटेजी वापरली की जी कुणाला सुचणार नाही. ते आपल्या सर्व डीलर्सला बँकॉकला घेऊन गेले. दोन दिवस त्यांना चांगलं फिरवलं, खायला प्यायला घातलं आणि तिथेच मीटिंग घेऊन सर्व डीलर्सना अंबुजा सिमेंटचे एक्सक्लुसिव्ह डीलर व्हायला सांगितलं. एक्सक्लुसिव्ह डीलर म्हणजे त्यांनी फक्त अंबुजा सिमेंट विकायचे. सुरुवातीला फक्त बोटावर मोजण्याइतकेच डीलर तयार झाले. नंतर त्यांची विक्री पाहून, मार्जिन पाहून इतर डीलर्ससुद्धा अंबुजाचे एक्सक्लुसिव्ह डीलर्स व्हायला तयार झाले आणि इथे केली त्यांनी प्रतिस्पर्ध्यांच्या स्ट्रॅटेजीवर मात. आता गुजरात आणि भारतातील काही राज्य ग्रामीण भाग काबीज केल्यानंतर हा के जी एफचा रॉकीभाई निघाला मुंबईच्या दिशेने. यासाठी त्यांनी हे बघितलं की मुंबईला काय हवं आहे. तुम्हाला माहिती आहे का मुंबईला काय हवं असतं? मुंबईला स्वस्त आणि मस्त हे दोन्ही गुण असणारं प्रोडक्ट हवं असतं. मग त्यांनी आपलं प्रोडक्ट स्वस्त आणि मस्त आहे का? हो आहे. मग चलो मुंबई. आणि आले अंबुजा सिमेंट मुंबईच्या मार्केटमध्ये. मुंबईला सिमेंट पोहोचवण्यासाठी त्यांनी अंबुजाचे दोन पोर्ट म्हणजे स्वतःचं एक बंदर बनवलं, एक मुंबईत आणि दुसरं गुजरातमध्ये. इथून मुंबईसोबत त्यांनी सिमेंट एक्सपोर्ट करायला सुद्धा सुरुवात केली. भारतात त्यांना अजूनही काही ठिकाणी संघर्ष करावा लागत होताच, कारण इतर स्टेटमधील सिमेंट कंपन्या त्यांना आपल्या राज्यात सिमेंट विकू देतच नव्हत्या. यावर मात करण्यासाठी त्यांनी कंपन्याच खरेदी केल्या आणि अंबुजा नावाने रिब्रँड केल्या, जसं की D C F cement Rajasthan, Modi cement Bengal. समस्या येऊ द्या मी सोडवतो असाच काहीसा खेळ त्यांच्यासोबत चालला होता. पण त्या समस्यामधून अंबुजा सिमेंट अजून अपडेट होतं. सिमेंट खरेदी करताना ग्राहकांची अजून एक समस्या होती आणि ती म्हणजे पी पी सी की ओ पी सी यातलं कोणतं सिमेंट खरेदी करावं. यावर उपाय म्हणून अंबुजा सिमेंटने अंबुजा सिलिकेट सिमेंट नावाचं सिमेंट निर्माण केलं, ज्यात दोन्ही गुणधर्म होते.
ज्यामुळे त्यांचा अजून सेल वाढला. अशा प्रकारे अंबुजा देशातील सर्वात मजबूत सिमेंट ब्रँड बनला. त्यानंतर शेखसरिया यांनी अंबुजा सिमेंट हलकॉन सिमेंट या कंपनीला विकले, ज्याचे कारण अजूनही कळले नाही. सध्या अंबुजा सिमेंट हा अदानी ग्रुपचा एक ब्रँड आहे. तर मित्रांनो, यातून तुम्हाला बिझनेसच्या स्टार्टअपसाठी, Business Success करण्यासाठी कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे हे नक्कीच लक्षात आलं असेल. मित्रांनो, मी स्नेहल कांबळे, भारतातील number one Marathi business coach. Marathi उद्योजकांना त्यांच्या बिझनेसच्या प्रगती करून देण्यासाठी, दहा पट बिझनेस वाढवण्यासाठी मी नेहमीच वेबिनार, सेमिनार आणि व्हिडिओच्या मार्फत मार्गदर्शन करत असतो. जर तुम्ही उद्योजक असाल किंवा तुम्ही तुमचा बिझनेसचा विचार करत असाल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी स्नेहलच्या यूट्यूब चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत व्हिडिओ शेअर पण करा आणि आपल्याच उद्योजक मित्रांना जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.